नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 11 जून 2024 या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता असून काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज, काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 11 जून 2024. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर ह्या वेळेला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे आणि कोणत्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तसे बंगालचा उपसागर ते अरबी समुद्र या भागातही मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सध्या सक्रिय आहे आणि या स्थितीमुळे आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे आणि कुठे पावसाचा जोर कमी राहील सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारनंतर पावसाची शक्यता ही केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस अधूनमधून बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागाकडे दुपारनंतर ढगाळ स्थिती राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा, रामगुंडम, जगदलपूर या भागात असून आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा दुपारपासूनच बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात दुपारपासून पावसाचा अंदाजा कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात मध्यम ते हलका पाऊस सुरुवात होणार आहे दुपारपासून. तर जबरदस्त पावसाची शक्यता ही दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये दुपारपासून जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. काही भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पंढरपूर तसेच खर्डी, मंगळवेढा, मारवाडे या भागात असून लगतचा परिसर आहे मोहोद बुद्रुक, बालवानी, पिलवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरसलाही जोरदार पावसाची शक्यता आहे आणि जबरदस्त पावसाचा अंदाजा मोल, अंगार, अरणगाव, कुरुडवाडी, वांगी, केरण, खोंडे, सेल्सेस, भिगवण या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा दुपारनंतर बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट आणि मुष्टी, नलदुर्ग, होर्टी या भागात असून वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला हलका मध्यम पाऊस या भागात राहील. नलदुर्ग, होर्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे मराठवाड्यातील धाराशिवच्या भागामध्ये दुपारपासूनच अतिवृष्टीसारखा पाऊस वडोला, तांदवडी, वैरभंग, पानेगाव, बार्शी, धाराशिव या भागामध्ये असून आसपासच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बार्शी आणि येडशी पेठ, मुरुड या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे तारकेट, बोम, पातुरखडा या भागात मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर दुपारपासून जोरदार बघायला मिळणार आहे. लातूर लगतचा परिसर बघितला असता भाटंजी, किल्लार्णी, शुरांतपाल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बोकडा, रैनापूर इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. दक्षिण भागामध्ये भाटंजी, किल्लार्णी, निलंगणा, औसा, बाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. शुरांतपाल, अचोला, हलसी, भालकी, बीदर या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा दुपारपासून बघायला मिळणार आहे. मात्र लातूर रोड, वडमुजूक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागात दुपारपासून राहील. आणि बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी जबरदस्त राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, यलम, चौसाळा, पाटोदा इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. वडवणी, तळेगाव, बीड, गेवराई, उमापूर, माजलगाव या भागात बघायला मिळणार आहे. पण नंतर पावसाचा अंदाज मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे मध्यम हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यता पारनेर, बालवाणी, टाकळी जोगेश्वर, घारगाव, मांडवे आणि आसपासचा परिसर या भागामध्ये दुपारपासून बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील, जसे शिरोळ, माका, गुडगाव हे मध्यम हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन आणि शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नांदूर, शिंगोटे, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, कोपरगाव, निमगाव, सिन्नर इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा नाशिकच्या पश्चिम भागात राहील. नाशिक, मुंडगाव, वाडीवरे, जोर, मोकडा, त्र्यंबक, पालघर जिल्ह्याचा काही परिसर, कासाक रोड, पालघर या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा दुपारपासूनच बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघरचा बहुतांश परिसर मध्यम हलका पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. काही भागात मात्र मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा. भांबर्डे, कवठे, पाबल, मलठण, शिरूर लगतचा परिसर, मारगाव, जेजुरी, नार्वे, बोरी, श्रीगोंदा, बडेगाव, दौंड, कर्जत, कुलधरण या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग इकडे दुपारपासून मध्यम हलक्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसे श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा काही परिसर, जळगाव, धुळे इकडे पावसाचा जोर दुपारपासून कमी राहील आणि दुपारनंतर वाढ होणार आहे. तसे श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही अंशतः ढगाळ स्थिती राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, गोंदिया आणि नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्याकडे दुपारपासून जोर कमी राहील. सायंकाळनंतर पावसात महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये वाढ होईल. तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नाशिकचा परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान असणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर इकडे मध्यम हलका राहील आणि सांगलीच्या काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज. धागलपूर, बिलर, जत, कानामडी आसपासचा परिसर, गेडी, चिणके, सांगोळे, सोलापूर जिल्ह्याचा काही परिसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज पंढरपूर, भालवानी, पिलवी, म्हसवड या भागात असून तसे मोल, अंगार, शेतपल, कुरुडवाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मात्र धाराशिवच्या भागात आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असणार आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वरभंग, पानेगाव, बार्शी आणि कामेगाव, बेंबली, धाराशिव, येडशीपेठ या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज. वाडा, कोंड, खिंतोट, शुरांतपाल, लातूर, लातूर रोड, बोकडा, रेणापूर, शुरांतपाल, अचोला, निलंगणा, भाटांची, औराद शहाजानी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागातही दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज. श्रीगोंदा, राहू, नार्वे, शिरूर, पडेगाव, दौंड, राळेगाव, सुरेगाव, जामखेड, कडाष्टी या भागात सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक आणि मालेगावच्या आसपासच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मनमाड, नांदगाव तसेच सौदाणे, मालगाव, मालेगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरचा काही परिसर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला, परभणीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे नांदेड भागाला, हिंगोली, वाशिमला ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. अकोला, अमरावती, गोंदिया इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. गोंदिया जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर रात्रीच्या दरम्यान कोणकोणत्या भागात पावसाचा जोर अधिक राहील? तर जबरदस्त पावसाची शक्यता आहे सोलापूर, धाराशिव, लातूर, बीडचा काही परिसर, अहिल्यानगरचा काही परिसर या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. सांगली, कोल्हापूरला हलका पाऊस राहील. सातारा आणि सांगलीच्या काही भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील मुंबई, ठाणे, रायगड, नाशिकचा पश्चिमी परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा बहुतांश परिसर अंशतः ढगाळ स्थित राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये हलका पाऊस राहील आणि जालना, बीड, लातूरचा काही परिसर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात मध्यम हलका पाऊस असून गडचिरोलीच्या काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, आयरी, भामरागड, कापसी, पंकजनूर, मुरमगाव, धनोरा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर अधिक कोणत्या भागात राहील? तर अधिक पावसाची शक्यताही सोलापूर, सांगली जिल्ह्याचा काही परिसर आणि लातूर तसेच धाराशिवचा काही परिसर या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज रात्रभर बघायला मिळणार आहे. तसे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड मध्यम हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्यातही मध्यम हलका पाऊस राहील आणि मध्य महाराष्ट्रातील धाराशिव, पुणे, नाशिक, कोकण विभागातील मुंबई, ठाणे, रायगड, पालघर ढगाळ स्थिती राहील. उत्तर भागातही जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. लातूर, बीडलाही मध्यम हलका पाऊस राहील. नांदेड भागाला या जिल्ह्यामध्ये मात्र मध्यरात्रीच्या दरम्यान तुफान पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला पेटोंबरी, भोकर, हिमायतनगर, किनवट, शिवानी, जेवली, उमरखेड आणि पुसद, खंडाळा, यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्यातही मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, मूर्तिजापूर, दर्यापूर तसेच अरवी, वडोणा, लाडगड, वरुड, नरखेड आणि मुलताई या भागात मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. यवतमाळ, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान फारसा नाही आणि पहाटेच्या दरम्यानही फारसा पाऊस नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.